हाय फ्रेंड्स, मी दीपाली झांबरे आयुषदीप या यूट्यूब चॅनलमधून आपलं स्वागत करते. आज झाली आमची भिशी. भिशीसाठी आम्ही छान असा महाराष्ट्रीयन मराठमोळा लुक बनवला होता. जर भिशीला दरवेळी नवीन नवीन छान छान लुक असतो, यावेळी सगळ्यात सगळ्यांना आवडीचा असा महाराष्ट्रीयन लुक. खूप एन्जॉय केलं, खूप सारे फोटो काढले, खूप मजा मस्ती केली. त्यानंतर छान असा पावभाजीचा आस्वाद घेतला, party केली, खूप रील केल्या. ही भिशी वर्षा झाडे हिला लागली. माझे भिशीचे व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. हा लुक कसा वाटला तोही नक्की आवडीन सांगा. Thank you.
संपले संपले पैसे.
माझा उभा उभा सुंदर दिसतो.
आजचा लुक महाराष्ट्रीयन. ह्या ह्या दोघी तिघींना दंड आहे.
दोघींना दोघींना
त्या दोघींना दंड आहे.
मेहंदी एक लावायचं राहिलं.
ताई देते, ऑनलाईन सेंड करते. फिरवा एकदा बघू.
ए इरा, तुला काय काम सांगितलं तुम्ही? माझा मोबाईल घेऊन यायचा वरनं जा. चपट करणार.
टाका तुम्ही. ला वर्षा.
चाकू तर चिरत बसून नुसतं करायला येतंय. ए, थांब की, फोन आहे आता.
नाही, व्हिडिओ घेते. घेते तेवढंच.
मी तसल्या म्हणलं होतं पावभाजीच्या ह्यांना सांगा.
रिझल्ट बघायला लागलेत का त्या दोघी? रिझल्ट बघताय?
कटोरीवाला देऊ का तुला?
कसा बेत आहे?
हात धुताना.
छान छान.
या खायला.
काय खातोय?
काय सांगाय सुद्धा वेळ नाही.
पावभाजी.
बोल की.
कसं चालू आहे? भूक लागली आता.
ते झोपेतनं.